नमो गुरवे वासुदेवाय. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज वऱ्हाडच्या हिंगोली गावात आले. ह्या गावात विहिरी कमी होत्या, त्यामुळे पाण्याची समस्या होती. यातील एका विहिरीतील पाणी जनावरांच्या पिण्यायोग्य सुद्धा नव्हते, कारण त्या पाण्यात किडे झाले होते. श्री स्वामी महाराज त्या विहिरीपाशी आले आणि पायऱ्या उतरून त्यांनी आपल्या कमंडलूमध्ये त्या विहिरीचे पाणी भरले. नंतर वर येऊन त्यांनी त्या पाण्याने आपले पाय धुतले. हे पाहून त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांना म्हणाले की प्रभू, या विहिरीचे पाणी दूषित आहे, म्हणून हे पाणी पिण्यासाठी किंवा रोजच्या वापरासाठी योग्य नाही. त्या लोकांचे बोलणे ऐकून श्री स्वामी महाराजांनी मंद स्मित केले आणि शांत बसून राहिले. त्यानंतर जेव्हा लोकांनी त्या विहिरीत डोकावून पाहिले तेव्हा त्यांना असे दिसले की श्री स्वामी महाराजांच्या स्पर्शाने आणि त्यांच्या हातपाय धुण्याने विहिरीतील पाणी एकदम स्वच्छ आणि निर्मळ झाले होते. अशा प्रकारे पाण्यातील किडे नष्ट झाल्यामुळे हिंगोली गावातील लोकांची पाण्याची समस्या मिटली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.